शेतकऱ्यांवर आलेल्या अस्मानी संकटाने हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. शेतीचे व घरांचे झालेले नुकसान पाहून मन सुन्न होते. प्रशासनाने नुकसानग्रस्त भागात तात्काळ पंचनामे करावेत. शासनाकडून शेतकऱ्यांना अधिकाधिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे ॲड. गोवाल पाडवी नुकसानग्रस्त भागाचा पाहणी दरम्यान सांगितले. तालुक्यातील पूर्व भागात शुक्रवारी जोरदार वादळ वारे सुटले, त्यासोबत बामखेडा फेस, काकर्दा, तोरखेडा, हिंगणी, खैरवे, वडाळी, धांद्रे आदी सह विविध भागात जोरदार वळिवाचा पाऊस झाला. त्यात शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. नुकसानग्रस्त भागाची सोमवारी ता. 20 सायंकाळी उशिरा ॲड. गोवाल पाडवी, जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती तथा शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक, तुषार गोसावी, राकेश सनेर, प्रकाश जगताप, विशाल गोसावी आदींसह पदाधिकारी यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी परिसरातील शेतकरी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी नुकसानग्रस्त गावांना भेटी देत पिकांची पाहणी केली तसेच घरांची पाहणी केली. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून अधिकाधिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगत सांत्वन केले. तात्काळ भरपाई द्यावी अभिजित पाटील. यावेळी शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील म्हणाले की, शेतकऱ्यांवर आलेल्या या अस्मानी संकटाने शेतकरी पुरता कोलमडला आहे. शासनाने तात्काळ मदत करावी, अशी मागणी केली. यावेळी परिसरातील शेतकऱ्यांवर वर्षभरात आलेले हे तिसरे अस्मानी संकट असून शेतीसाठी लागलेला खर्च यावर आधारित भरपाई मिळावी. तोडकी भरपाई मिळवून काही साध्य होणार नाही. यासाठी शेतकऱ्यांना शासनाने भरभरून मदत करावी अशी मागणी केली.